छोटस संकट आलं तर माझं पोरग आत्महत्या करतं का? कारण आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चालला. ए म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे माझ्या लेकरा. आजचं कोणतं व्याख्यान नाही, तर हे आहे परिवर्तन. This is the transformation of your life. You have to change today. I am not talking with your ears, I am talking with your heart. That your heart should be change today. This is the transformation and that's why I am standing in front of you. माझ्या पोरा, लक्षात घे, हा बदल आहे आणि हा बदल जर जाणून घ्यायचा असेल तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हाला आम्हाला झाली पाहिजे. शिकण्याचं वय बघ, याच वयामध्ये तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवू लागला, तुझ्या आई बापाला तुला पोलीस स्टेशनला उभं करू लागला, तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करू लागला. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे पोरे. ए, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आणि आई बापानं दिलेली, या महामानवाने दिलेली तुला ओळख ए तू विसरलीस, म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे. पोरी, तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ. हे पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती. आज प्रत्येकानं ऐकायचं रे. हे पुण्याच्या रस्त्यावर एक माता हातामध्ये पिशवी घेऊन, वरती एक लुगडा होता, एवढीच तिची संपत्ती होती बघ. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती बघ. हे सगळं काही ती माऊली सहन करत होती. हे जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या, त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. सगळं काही ती माऊली सहन करत होती. एका मडक्या वाड्यामध्ये जात होते, अंगावरच शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होती, पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होती आणि समोर बसलेल्या त्या 8-10 लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. पोरी, तुला तुझी ओळख तयार करून द्यायला मी आलोय बघ. 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, पण आई बापाची मान चुकता कामा नये. ए पोरा, बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली. नीट ऐक रे माझ्या लेकरा. बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागला म्हणजे बापा एवढ्या वेदना पोरांनो आपण कधी सहन करू शकत नाही. बाप सांगतो पोरग माझ्या उंची एवढं झालं, बाप सांगतो पोरग माझ्या खांद्याला खांदा लावतं, आणि तेच पोरग ज्या वेळेला व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकतं, पोरांनो त्या बापानं जगायचं कसं? त्याच पोराच्या हातामध्ये दारूचा ग्लास येतो, त्याच पोराच्या हातामध्ये ए गांजा येते. पोरांनो त्या बापानं जगायचं कसं? इकडे बघ रे माझ्या लेकरा, हे बघ, ज्याला बाप कळाला ए, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारात शड्डू ठोकला. ही माती माझ्या संभाजी राजांची पोरानो, ही माती माझ्या संभाजी राजांची. ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये शड्डू ठोकला. हे वय वर्ष 32 आहे माझ्या संभाजी राजांचं. संभाजी राजांना कैद झालेली आहे. असंख्य जखमा संभाजी राजांच्या शरीरावरती आहे. हे प्रत्येक जखमेतून काळे रक्त टप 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 खाली गळत आहे. मृत्यूच्या दारामध्ये माझे संभाजी राजे उभे आहेत. अमावस्येची ती रात्र थरथर कापत आहे. मृत्यूला सुद्धा घाम सुटलेला आहे, मृत्यूला सुद्धा घाम सुटलेला आहे, हे मृत्यूला सुद्धा घाम सुटलेला आहे. हे आणि मृत्यूच्या दारामध्ये औरंगजेब संभाजी राजाला म्हणतो, संभा, अय संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वह हमारे चरणों में रख, इसी वक्त हम तुम्हें रिहा कर देंगे. ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला, ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला, त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल, तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा. त्या माऊलीचं नाव आई आहे. ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, हे आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल आणि या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतलं असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल, तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरा. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए 25 वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या बघ पोरा. ए 25 वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या बघ. तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं बघ. आणि ज्या क्षणाला तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं पोरा, त्या क्षणाला कशाचाही विचार न करता एका क्षणात तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिनं तिच्या बापाला सोडून दिलं, सगळं घरदार सोडून दिलं त्या माऊलीनं. आणि कशाचाही विचार न करता सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली पोरानो. आणि ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला, त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊ आई आहे पोरानो. त्या माऊलीचं नाव आई आहे. आज पळत पळत घरी जायचा बाग, ए त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बाग आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे. आई, 25 वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. आई का 25 वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस. तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. या आई, माझं वय 1 वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, मला सुद्धा घेऊन जात होतीस माझ्या आजोळी, माझ्या आजीला, माझ्या आजोबांना, माझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण आई, आता 25 वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? तुला आता तुझ्या आईची आठवण नाही का ग येत? तुला आता तुझ्या बापाची आठवण नाही का ग येत? तुला आता तुझा भाऊ तुझ्याच घरी नाही का ग बोलवत? ए पोरानो, एवढा प्रश्न फक्त त्या माऊलीला विचारा, टच करून डोळ्यामध्ये पाणी येईल बघ. हंबरडा फोडल तुझी आई, हंबरडा फोडल बघ तुझी आई, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ तुझी आई. त्या आईच्या डोळ्यासमोर तिचा बिचारा गरीब बाप येईल बघ. ए त्या आईच्या डोळ्यासमोर तिची बिचारी गरीब आई येईल बघ. अक्का अक्का करत तिच्या माग पुढं पळणार ते लहान लेकरू तिचा भाऊ तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. शिकून आता मोठा झाला, पण गरीब बहिणीला मात्र आता विसरून गेला.
लागली. अहो ऐकलं का हो, अहो ऐकलं का, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. अहो ऐकलं का, अहो मला माझ्या भावाची आठवण येते. आई बापाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो, नाही राहिली. अहो रोज डोळ्यासमोर आई बाप दिसत होता. आई बापाची किंमत मला नाही कळाली. नको तसं आईला मी बोलत होती. बापा बरोबर तर दोन दोन दिवस मी बोलत सुद्धा नव्हती. अहो आता सकाळ सकाळी उठल्या उठल्या आई बाप डोळ्यासमोर दिसत नाही. काळीज माझं चर्र करतं हो, काळीज माझं चर्र करतं. लहानपणी मला माझी आई म्हणायची, अगं मला माझ्या आई बापाची आठवण आली की पोटामध्ये माझ्या गोळा येतो. मला आत्ता कळालं हो गोळा कसा येतो. त्यावेळेला मला प्रश्न पडायचा. त्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी, आणि माझ्या गालावरून हात फिरवत आता मला विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. अंगणातूनच माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. आईच्या कानावर माझ्या बापाची हाक आता पडत नाही पोरी. आणि जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता दिसत नाही पोरी. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती माय माऊली मला आता त्या घरात दिसत नाही पोरी, मला आता त्या घरात दिसत नाही. दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग ए पुरी, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं चर्र करत पुरी. शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंगल मूर्ती पवन सूत्र हनुमान के, बजरंग बली के, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम.